यूट्यूब फॅमिली, झालं का दुपारचं जेवण? आता माझी पण सुट्टी झाली होती. हे बघा चालली माघारी, आली होती जेवायला. गवार तोडायची चालली आमची. पोरं लागलेत मागं, तिथं आप्पा घेऊन बसलं त्यांना. म्हणलं मला जाऊ द्या, पोरं काही जाऊन देणार नाही, तिकडं बसले ते घेऊन, नाही इतक्याला म्हणून दिसायचं. म्हणून मग म्हणलं आता जावं. बायका त्याला तीन वाजता झोपी आहे कामाची. निवांत झोपलाय का? झालं वय जेवण? मग काय तर आता महाचा निरापरा नाही लवकर उरकत आहो. झालं जेवण. गवारी आली तोडायला आणि आता बरं वाटते जरा गवारी तोडायला, कारण मला आता भरपूर घावायला लागला आहे. आणि गेल्या वेळेस त्याच्या गेल्या वेळेसपेक्षा आता या ह्या वेळेस खूप छान गवार लागली त्याला. मागल्या वेळेस एवढी नव्हती लागली. आणि आता वर पण जसं जसं उकाडा वाढेल किंवा ते पानं गळतील ना, तसं तसं त्याला चांगला फळ लागायला लागले. आता मी रानात गेली का नाही तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. चला आलो रानात. तिथं भाऊजींचे बघा किती भारी भाजी भरलेलं तुम्हाला दाखवते.
आता बांधतो वजी म्हणावं.
हे बघा काय हो चाकवत किती छान भरलेलं दिसतो या.
चाकवत तांदूळचा
आधी उघडं असतं का बरोबर दिसलं असतं, आधी याय पाहिजे होतं वाईच. आता टायमिंगच्या शिवाय तर जेवण खावणं पोरांची तर उशीर झाला. हो का इकडं पण मस्त भरली एक पिशवी.
मुळा आहे हे काय हे बघा, हे काय हॉटेलला निघाले
चाललाय बाजार मुळं बिळं. हम्म हे बघा ताजी ताजी भाजी कशी काय आहे, नुसती हिरवी हिरवी गार दिसते ना, ताजीत किती भारी दिसते या.
मुळ आज बेसन आहे. आता हे अजून बाजारात
तुटून पडतेली माणसं असल्यावर. लय भारी भाजी या.
बाजारात जास्त अजून पण
अहो इथं कमेंट येते ते आमच्या इकडे बघायला नाही भाजी म्हणून. किती माणसं आता पुण्याची ही बघते ती ना, म्हणते ती भाजी नाही बघायला.
नव्वद आणि शंभर रुपयाला पिढी आहे बाया तिकडं.
हो तिकडं, आणि तिकडं किलोवर बी भाजी असते हो,
हो,
सत्तर आणि ऐंशी रुपये काय कशी किलो तर बसती काय माहिती.
काय पिढी आहे, गवार आहे, मुळ.
चाललं भाऊजी विकायला फलटणला. आता हे पण गेले तर सकाळी कोथिंबीरच नुसती नेली होती, काय माहिती आता कशी गेली काय. त्यांच्याकडे तर मोबाईल बी नाही. गेले तर तसंच मोबाईल न्या म्हणलं तर न्याला नाही म्हणलं राहू दे बघा येईल म्हणलं. हे बघा इकडं सीताफळाचं झाड आहे, इकडं केळी आहे. किती छान वातावरण आहे गावाकडलं. आणि आता सुट्टी झाली होती, आलो बाई रानात एकदाच. गवारी दाखवते तुम्हाला आमची, खूप छान गवारी आली आणि इतकी भारी कळी ना, हे वर आगार पण लागलं ते ना, खूपच मस्त लागली गवारी. म्हणजे तोडायला पण बरं वाटतं जरा, माल गावत असला ना तर तोडायला पण बरं वाटतं जरा. हे बघा, आणि मला व्हिडिओ टाकायला संध्याकाळच होणार आहे, कारण आता बायका आहेत तोडायला, तर मग आता मध्येच कुठं मी टाकत बसू, नाहीच होणार आहे बहुतेक आज टाकायला. मला संध्याकाळीच टाकावं लागणार आहे, तर संध्याकाळी नक्की बघा बरं का, मी घरी गेल्यानंतर टाकेल. हे बघा किती छान शेंगा लागल्यात इथं इथं मस्त लागलेत वरती शेंगा. आता एवढे गवारे सगळे तोडायचे. आता दोन चार सार अजून राहिले तोडायचं ह्याच मोडीतलं आणि राहा झाले आता तोडून, म्हणजे एवढं झालं तोडून, दोन चार सार राहिले ते, कारण आता गवार जास्त गावते त्याच्यामुळे उशीर लागतोय तोडायला. मला भरपूर असते उशीर लागतो, पण असू द्या उशीर लागला तर चालू, पण माल भरपूर घावायला पाहिजे ना. गेल्या वेळेस दुपारपर्यंत आम्ही भ भरपूर लांब गेलो होतो, त्याच्यामुळं मग आता ह्यांना ह्यावेळेस बायका पण नाही जास्त भेटल्या, मावशी तेवढ्या येते आमच्या आणि मी नाप्पा, बाकीचं कोणीच नाही, त्याच्यामुळं उशीरच लागणार जरा. पण म्हणलं तुम्हाला एकदा दाखवावी गवार कशी वाटते काय, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपलं कसं शेतकऱ्याचं सगळं मी दाखवत असते आणि माझं दैनंदिन जीवन काय आहे काय याच्याबद्दलच आपला चॅनल आहे, तर मी त्याच्या व्यतिरिक्त काही दाखवत नाही. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असतील, ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी कन्येला मदत करा, सपोर्ट करा. चला धन्यवाद, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.